मुरुडनंतर रोहा आणि अलिबागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक उभारणार, आमदार महेंद्र दळवी यांची ग्वाही. मुरुडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा मुरुड जंजिरा नगर परिषद, मुरुड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते संपन्न झाला. मुरुडनंतर रोहा आणि अलिबागेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक उभे करू, अशी ग्वाही यावेळी बोलताना आमदार महेंद्र दळवी यांनी दिली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा आमदार महेंद्र दळवी आणि ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक जगदीश गायकवाड यांच्या उपस्थितीत पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या हयातीत दोन वेळा न्यायालयीन कामकाजानिमित्त मुरुड येथे आले होते. हिंदू बोर्डिंग येथे त्यांचे पंधरा दिवसांचे वास्तव्य होते. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक मुरुड जंजिरा शहरामध्ये त्यांच्या महान विद्वत्तेला शोभेल असे उत्कृष्ट दर्जाचे भव्य बहुउद्देशीय स्मारक व्हावे अशी मुरुड तालुक्यातील बौद्ध समाजासह शेतकरी, कष्टकरी आणि तमाम बहुजन समाजाची गेल्या पन्नास वर्षांपासून इच्छा होती. ते स्वप्न सत्यात उतरल्याने आंबेडकरी समाजात उत्साही वातावरण पाहावयास मिळाले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.